यू कॅन हील युवर लाईफ. तुमचे जगणे तुमच्या हाती. प्रकरण 5. आता काय करता येईल? माझी सवय माझ्या लक्षात आली आहे. मला ती बदलायची आहे. बदल करण्याचं ठरवा. असं नुसतं म्हटलं तरी लोक आता आपल्या आयुष्याचं काही होऊ शकत नाही अशा अर्थाने दोन्ही हात उडवतात. काही जण स्वतःवर किंवा आयुष्यावर राग काढतात आणि गप्प बसतात. त्याचा अर्थ असतो, आता बदल करून काहीही होणार नाही, मग प्रयत्नच कशाला करायचा? जसे आहोत तसे ठीक आहोत. सगळं सहन करण्याची आता सवय झाली आहे. त्याच्यापेक्षा आणखीन काय वाईट होणार आहे? ही राग येण्याची सवय म्हणजे वादळ आलं की उंट वाळूत तोंड खुपसून बसतो तसं आहे. काहीतरी घडतं आणि तुम्हाला राग येतो. नंतर आणखीन काहीतरी घडतं आणि तुम्हाला राग येतो. पण राग येण्यापलीकडे काही होत नाही. काय चांगलं झालं त्यानं? रागात आपली शक्ती वाया घालवणं मूर्खपणा आहे. आयुष्याकडे वेगळ्या दृष्टीने बघायला नकार देण्यासारखं आहे. राग येण्यासाठी आपण कोणती कारणे शोधतो याचा जरा विचार करा. तेवढा वैताग येण्याचं कारण काय आहे? तुमच्याकडून असं काय होतं की लोक तुम्हाला चीड आणायला प्रवृत्त होतात? आपल्या मनासारखं होण्यासाठी रागवण्याची खरंच गरज आहे का? तुम्ही जे देता तेच तुम्हाला परत मिळतं. तुम्ही जेवढे रागवाल तेवढी राग येण्याची कारणे निर्माण कराल. नुसतंच वाचूनच तुम्हाला राग आला ना, म्हणजे टोला अचूक बसला तर आपण पण, याचाच अर्थ तुमची बदलण्याची इच्छा आहे. बदलण्याचा निर्णय घ्या. बदलायचा निर्णय घ्या. तुम्ही किती हट्टी आहात हे तुम्हाला बघायचे असेल तर बदल करण्याच्या इच्छेकडे बघा. आपल्या आयुष्यात बदल व्हायला हवा, परिस्थिती चांगली आणि समाधानकारक व्हायला हवी असं सर्वांनाच वाटतं. परंतु बदल करण्याची तयारी मात्र नसते. बाकीच्यांनी बदलावं असं तुम्हाला वाटतं. तसं जर खरंच वाटत असेल तर तुम्हालाच आतून बदलायला हवं. आपण विचार करणं, बोलणं, स्वतःबद्दल सांगणं हे सगळं बदलायला हवं, तरच बाहेरचं बदलेल.
हे दुसरे पाऊल आहे. आता तुम्हाला परिस्थितीची नेमकी जाणीव झाली आहे आणि ती कशी तयार होते ते कळालं आहे. आता तुम्हाला बदलायला तयार व्हावं लागेल. माझ्यामध्ये सुद्धा असा हट्टीपणा होता. आज सुद्धा काही बदल करावासा वाटला तर माझा हट्टीपणा उफाळून येतो. बदलायला विरोध हा फार ताकदवान असतो. अशा वेळेस मी फार संतापतो आणि कोणाचं ऐकत नाही. इतका अभ्यास करूनसुद्धा अजूनही माझ्यात ते आहे. हा माझ्यासाठी धडा आहे. जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते तेव्हा हा बदल होण्याचा क्षण आहे हे मी ओळखतो. माझ्यातले अवगुण सोडायचे मी जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा मी आणखीन खोलवर जात असतो. जुने पदर नव्या विचारांसाठी सोडावेच लागतात. काही वेळा ते फार सोपं असतं, पण काही वेळा ते पिसानं डोंगर उचलण्यासारखं असतं. जेव्हा माझ्यात बदल करावासा वाटू लागतो तेव्हा जुन्या समजुतींना मी जेवढ्या घट्टपणे धरून ठेवतो तेवढं ते सोडावंसंही वाटतं. याचा अनुभव घेतल्यानंतरच मी दुसऱ्यांना त्याबद्दल शिकवू शकलो. माझं असं मत आहे की चांगले शिक्षक सुखी कुटुंबातून येत नाही, तर दुःखी आणि वेदनांनी भरलेल्या घरातून आलेले असतात. त्यांनी आधी हे सहन केलेलं असतं, त्यातून ते बाहेर आलेले असतात. म्हणूनच ते दुसऱ्यांना बाहेर कसं पडायचं ते शिकू शकतात. बंधनाचे सगळ्यात आतले पदरसुद्धा मोकळे करण्याचा प्रयत्न ते करत असतात. जुन्या समजुतीपासून मोकळे होण्यासाठी मला आता स्वतःवर रागवायची पाळी येत नाही. माझ्यात बदल घडवून आणण्याची इच्छा केली म्हणजे मी आधी वाईट होतो असा त्याचा अर्थ होत नाही. घराची साफसफाई. मनाची स्वच्छता करणं म्हणजे घराची साफसफाई करण्यासारखं आहे. मी मनातल्या प्रत्येक कप्प्यामध्ये जाते आणि तिथले विचार व समजुती तपासून बघते. काही माझ्या आवडत्या असतात, त्यांना मी उजाळा देतो, पुन्हा वापरण्यायोग्य करते. काही जणांची दुरुस्ती करावी लागते, ती करते. काही आदल्या दिवशीच्या वर्तमानपत्रासारखे रद्दी झालेले असतात, त्याचा काही उपयोग नसतो. ते मी केराच्या टोपलीत टाकून देते आणि कायमचे विसरून जाते. हे करताना मला कधी राग येत नाही किंवा मी फार वाईट आहे असेही मला वाटत नाही. प्रयोग: मला बदलायची इच्छा आहे. सकारात्मक वाक्यातच आपण म्हणूया, मला बदलायची इच्छा आहे. हेच वाक्य पुन्हा पुन्हा म्हणा. हे म्हणताना तुम्ही गळ्यावर हात ठेवा. ते एक शक्तीचे केंद्र आहे. त्यात बदल करण्याचे सामर्थ्य आहे. त्याला स्पर्श केला म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष बदल करतानाच अनुभव घेत आहात.
आयुष्यात बदल करण्याची वेळ आली की तिचे स्वागत करा. जेव्हा तुम्ही बदलायला विरोध करता तेव्हाच तुम्हाला बदलायची तीव्र इच्छा असते, हे लक्षात ठेवा. तुमच्या विचारांना आणि शब्दांना वैश्विक शक्ती पाठिंबा देत असते हे लक्षात ठेवा. तुमची इच्छा तीव्र असेल तर ती पूर्ण होणारच, यात काहीच शंका नाही. बदलण्यासाठी अनेक मार्ग. मी सांगितलेला उपाय हाच बदलण्याचा एकमेव मार्ग आहे असे समजू नका. आणखीन असे बरेच मार्ग आहेत. आध्यात्मिक उपाय आहेत, मानसिक आहेत, शारीरिक आहेत. शरीर, मन, आत्मा असा एकत्रित उपाय आहे. तुम्हाला यापैकी कोणताही निवडता येईल. काही जण मानसोपचारांनी सुरुवात करतात, काही जण ध्यानधारणा करतात. घर साफ करायला घेतल्यावर कोणत्या खोलीपासून सुरुवात करायची याला फारसे महत्त्व नसते. तुमच्या इच्छेनुसार कुठूनही करा. फास्ट फूड खाणाऱ्यांना एकदा सांगतो की सात्विक अन्न खाल्ल्याशिवाय मनाची शुद्धी होणार नाही. तिथून सुरुवात करा. आहाराबद्दल मी सहसा कधीच सल्ला देत नाही. ज्याची इच्छा असेल त्यांनी आहारतज्ञाकडे जायला हरकत नाही. त्यातले सगळे उपाय सर्वांनाच उपयोगी पडतात असे मला आढळून आले आहे. आहाराबद्दलची पुस्तके लिहिणारे बहुतेक स्वतःच आधी आजारी असतात. त्यांनी स्वतःवर काही उपाय करून बघितलेले असतात. ते त्यांना उपयोगी पडले म्हणून सगळ्यांनाच उपयोगी पडतील असे गृहीत धरून त्यांनी पुस्तक लिहिलेले असते. उदाहरणार्थ, मायक्रोबायोटिक आणि कच्चे अन्न खाणे या दोन्ही गोष्टींमध्ये खूप फरक आहे. कच्चे अन्न खाल्ल्याने शिजवलेले पदार्थ कधीच खाणार नाही, ब्रेड किंवा पोळी खाणार नाही, फळं आणि पालेभाज्या कटाक्षाने एकत्र कधीच खाणार नाही आणि ते मीठ कधीच खाणार नाहीत. तेच मायक्रोबायोटिकवाले सगळे अन्न शिजवल्याशिवाय खाणार नाहीत. कोणत्याही अन्नपदार्थाचे मिश्रण केलेले त्यांना चालते आणि मोठ्या प्रमाणात मीठ खातील. गंमत म्हणजे दोन्ही प्रकारांनी शरीर स्वस्थ होऊ शकते, परंतु ते सगळ्यांनाच उपयोगी पडेल असे नाही. माझं स्वतःचं मत असं आहे, मातीतून उगवलेलं काहीही खायला हरकत नाही. उगवत नसेल तर ते खाऊ नये. खाण्याबद्दल जागरूक राहा, ते आपल्या विचारांविषयी जागरूक राहण्यासारखे आहे. तसेच शरीराबद्दलही जागरूक राहा. खाताना शरीर काय सांगतंय त्याकडे लक्ष द्या. आयुष्यभर नकारात्मक विचार गोळा केल्यानंतर मनाची साफसफाई करणे म्हणजे आयुष्यभर फास्ट फूड खाल्ल्यानंतर सात्विक अन्न सुरू करण्यासारखे आहे. सुरुवातीला त्याने त्रास होणारच. आहारात बदल केले की सर्वात आधी शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडायला सुरुवात होते. त्याचा 1-2 दिवस त्रास होतो. तसेच मनाची साफसफाई करताना सुद्धा असाच त्रास होण्याची शक्यता असते. सगळ्यांची जेवण झाल्यावर भांडी घासायची वेळ आठवा. एखादं भांडं खूपच काळं झालेलं असतं, मग तुम्ही ते साबणाच्या पाण्यात भिजत घालता. थोड्या वेळाने घासायला लागता. तेव्हा आधी ते निघत नाही, पण घासणं चालूच ठेवले तर एक वेळ अशी येते की भांडं पुन्हा पहिल्यासारखे चमकू लागते. मनावर साचून वाळून गेलेली घाण काढण्यासाठी असेच करावे लागते. नवीन विचारांनी ते भिजत घालावे लागते, मग त्याला उजाळा मिळतो. सकारात्मक विचारांनी मन घासून काढा. मना मागची सगळी घाण निघून जाईल आणि मन एकदम स्वच्छ होईल. प्रयोग बदलण्याची इच्छा. आता आपण बदलायचं ठरवलंय तेव्हा आपण सगळे उपाय करून पाहू. मी स्वतःसाठी वापरलेला आणि दुसऱ्यांनाही उपयोगी पडलेला एक प्रयोग सांगते. आरशासमोर जाऊन उभे राहा आणि म्हणा, माझी बदलायची इच्छा आहे. काय वाटतं ते बघा. तुम्ही म्हणताना कचरत असाल, विरोध जाणवत असेल किंवा बदलण्याची इच्छाच नसेल तर स्वतःलाच प्रश्न विचारा, का? कोणत्या जुन्या विचारांमुळे विरोध होत आहे? स्वतःवर चिडू नका. जुन्या विचारांमुळे आणि समजुतीमुळे हा विरोध होत आहे हे नक्की. हे कुठून आलं तुम्हाला माहिती आहे? ते माहीत असो वा नसो, ते काढून टाकण्याचा प्रयत्न करू. आता पुन्हा आरशासमोर उभे राहा आणि गळ्यावर हात ठेवून 10 वेळा म्हणा, मला बदलायचंय. माझ्यातला सगळा विरोध मी सोडून देणार आहे. आरशासमोरचा हा प्रयोग फार प्रभावी आहे. लहान असताना मोठी माणसं आपल्या डोळ्यात बघून आणि आपल्याकडे बोट करून आपल्याला उपदेश करत असत. आठवतंय ना? आजसुद्धा आरशासमोर उभं राहिलं की नकारात्मक विचारच मनात येतात. स्वतःला दोष देतो किंवा नाव ठेवतो. पण आता आरशासमोर उभे राहून नजरेला नजर भिडवून बदलायची इच्छा व्यक्त करा. ते सगळ्यात प्रभावी उपाय आहे. धन्यवाद.